मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी, आता ती कबुतरांची नगरी म्हणून सुद्धा ओळखली जाते. याच महानगरातील अनेक पर्यटनांच्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात कबूतर उतरतात आणि त्या ठिकाणचं ते सौंदर्य वाढवत असतात. मुंबईला फिरायला जाणाऱ्यांपैकी अनेकांचं ह्या कबुतरांसोबत फोटो काढण्याचं स्वप्न असतं. पण आता मुंबई महानगरपालिकेनं आणि मुंबई उच्च न्यायालयानं या कबुतरांना पाळण्यासाठी आणि त्यांना सार्वजनिक ठिकाणी खायला घालण्यासाठी बंदी घातली. त्यामुळेच मुंबईतील पक्षीप्रेमी आणि जैन समुदाय न्यायालयाच्या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरला. मुंबईचे पालकमंत्री आणि जैन समाजाचे प्रतिनिधित्व करणारे मंगलप्रभात लोढा यांनी सध्या बीएमसीच्या या निर्णयाचा विरोध केलाय. तर दुसरीकडे मनसेनं महापालिकेच्या कबूतरखाने बंद करण्याच्या निर्णयाला पाठिंबा दिला. यामुळे पुन्हा एकदा जैन समुदाय विरुद्ध मनसे असा एक नवीन वाद निर्माण होताना पाहायला मिळतो. पण नेमकं मुंबईची एक ओळख असलेले कबूतरखाने का बंद केले जात आहेत, न्यायालयाचं काय म्हणणं आहे आणि एरवी माशांच्या वासामुळे त्रास होणाऱ्या जैन समाजाला कबुतरांची इतकी चिंता सध्या का होत आहे, या सगळ्यांची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. मुंबईतील कबूतर हे जरी मुंबई नगरीचं सौंदर्य वाढवत असले आणि ते या नगरीची ओळख असले तरी आता ते मुंबईकरांच्या आजारांचं कारण बनत चालले. आज घडीला मुंबईत जवळपास 51 वेगवेगळे कबूतरखाने आहेत, ज्यामध्ये दररोज 1 लाखाहून अधिक कबूतर हे येत असतात. एवढ्या मोठ्या संख्येनं येणाऱ्या कबुतरांमुळे मुंबईतल्या सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्याचबरोबर या कबुतरांच्या विष्ठेमुळं आणि त्यांच्या पंखामुळं पर्यावरण सुद्धा दूषित होत आहे. आता कुठेतरी त्याचा हा परिणाम मुंबईतील लोकांच्या आरोग्यावर सुद्धा दिसून येतोय. मुंबईच्या KEM रुग्णालयाच्या फुफ्फुस तज्ज्ञ डॉक्टर अमिता अथवाळींच्या मते कबुतरांचे मल आणि पिस हे सिग्रिन्याहून उत्पन्न जे आहे ते उत्पन्न करतात आणि ज्यामुळे फुफ्फुसाचे आजार तयार होऊ शकतात, निर्माण होऊ शकतात. यामध्ये अनेक गंभीर आजारांचा समावेश आहे, ज्याच्यावर सध्या कुठल्याही प्रकारचा उपचार सुद्धा शक्य नाहीये. याशिवाय वाढत चाललेल्या कबुतरांच्या गर्दीमुळे सार्वजनिक ठिकाणी आणि रस्त्यावर वाहने चालवण्यास सुद्धा अडचण निर्माण होते, ज्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. हा एक गंभीर प्रश्न आहेच. त्यामुळेच 2017 पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मुंबईतले कबूतरखाने हटवून त्यांना अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्याची मागणी केली होती. त्याचबरोबर काही आरोग्य संस्थांनी देखील या संदर्भात महापालिकेकडे अहवाल सादर केलेले होते. त्यावर कारवाई करत महापालिकेनं सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खायला टाकण्यावर बंदी आणली होती. परंतु बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे सर्रास दुर्लक्ष केलं. त्यामुळेच मुंबईतील पक्षीप्रेमी लोक कबुतरांना खायला टाकायचे. न्यायालयानं दिलेला आदेशच त्यांच्याकडून जे उल्लंघन होतं ते तेव्हा करण्यात येत होतं, ज्यावर न्यायालयानं 30 जुलैला कठोर निर्णय घेतला आणि जी व्यक्ती कबुतरांना खायला टाकेल त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 271 अनुसार FIR दाखल करण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत, ज्यामध्ये 6 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा आहे. न्यायालयाच्या या आदेशानंतर बीएमसीने ॲक्शन घेत एकाच दिवसात मुंबईतले 51 कबूतरखाने बंद केले, ज्यामध्ये दादरच्या प्रसिद्ध वारसास्थळ असलेल्या कबूतरखान्याचा सुद्धा समावेश आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी रात्री 11 वाजता या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकून तिथल्या कबुतरांच्या बसण्याच्या जागेला झाकून टाकलंय. बीएमसीच्या या कारवाईनंतर दादरमधला Jain Samaj न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरला होता. पण एकीकडे मीरा भाईंदरमध्ये मासे विक्रीच्या संदर्भात जे आंदोलन करणारे जैन लोक इथे मात्र कबुतरांसाठी न्यायालयाच्या निर्णयाचा विरोध का करतायत असा देखील प्रश्न विचारला जातोय. यामागं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे धार्मिक कारण. दादरमधील कबूतर जो खाना आहे तो जैन समाजाचं एक धार्मिक स्थळ आहे आणि तिथे येणाऱ्या कबुतरांना अन्न खाऊ घालणं हे त्यांच्या धार्मिक कार्यातील एक कार्य असल्याचं ते सांगतात. विशेष म्हणजे हे कार्य त्यांच्या नॉन व्हायलन्स पॉलिसीमध्येही सुद्धा येतं. त्यामुळे जैन समाजाला दादरच्या वारसा स्थळाजवळील कबूतरखाना हा धार्मिक आस्थेचा आणि संस्कृतीचा विषय असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. तशी या ठिकाणाची जी स्थापना आहे ती 1930 मध्ये एका ब्रिटिश अधिकाऱ्यानं केली होती, ज्याला बीएमसीच्या वारसा स्थळ 1995च्या नियमानुसार 2012ला वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं होतं. पण 1990 पासूनच या ठिकाणी कबुतरांना अन्न खाण्यात टाकल्या जात होतं खाण्यासाठी. त्यावेळी या कबुतरांची संख्या फार कमी होती. आता एकट्या त्या भागामध्ये ती संख्या 1 लाखांच्या वर गेलेली आहे. एका अहवालानुसार दादरच्या कबूतरखान्यात एका वेळी कमीत कमी 4 ते 5 हजार इतके कबूतर बसलेले असतात. त्यामुळे त्यांच्या मलमूत्रातून होणाऱ्या प्रदूषणाची स्थिती गंभीर आहे. पण कबूतरखाना ट्रस्टचे विश्वस्त संदीप दोशींच्या मते न्यायालयाचा हा निर्णय कबुतरांवर अन्याय. दादरमधील कबुतरांमध्ये आज घडीला अनेक कबुतरं ही आजारी आहेत, तर काही वृद्ध देखील झालेत. त्यामुळे ज्या दिवशीपासून बीएमसीने हा कबूतरखाना बंद केलाय त्या दिवशीपासून कबुतरांना खाण्यासाठी अन्न पाणी मिळत नाही. रोज शेकडो कबूतर आपले प्राण सोडत आहेत. दोषींनी सांगितलंय की न्यायालयाचा अंतिम आदेश अजून आलेला नाहीये, त्यामुळे आम्ही न्यायालयात आमची बाजू मांडणार आहोत. शिवाय आमदार मंगलप्रभात लोढांनी सुद्धा महानगरपालिका आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. त्यात त्यांनी पक्षीप्रेमी आणि साधू संतांच्या भावना समजून घेऊन न्यायालयाचा आदेशाचा मान राखत मधला मार्ग जो आहे तो काढावा अशी सूचना आयुक्तांना केली आहे. माहीम पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीवर कबुतरांना अन्न खायला टाकल्यामुळे FIR दाखल केली आहे, ज्याचा प्राणी कल्याण गटाकडून निषेध देखील व्यक्त करण्यात आलाय. मात्र मनसेनं या कारवाईला पाठिंबा दिला असून संदीप देशपांडेंनी सांगितलंय की कबूतरखाने मुंबईतील लोकांसाठी कसे धोकादायक आहेत हे मनसेकडून लोकांना सांगितलं जाईल. त्यामुळे मनसे आणि जैन समाजात पुन्हा एकदा वादंग निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण उच्च न्यायालयाचा अंतिम आदेश येईपर्यंत कोणतेही कठोर निर्णय घेणार नसल्याचं दोन्ही गटाकडून सांगण्यात येत आहे. येत्या 9 ऑगस्टला न्यायालय KEM रुग्णालयातील वैद्यकीय डेटा आणि बीएमसीच्या अहवालाचा आढावा घेऊन अंतिम निर्णय घेण्याची शक्यता आहे. पण BYL Nair charitable hospital आणि TN medical कॉलेजनं ट्रस्टला शासनानं दिलेल्या माहितीनुसार एका वर्षात 24,891 छातीच्या रुग्णांपैकी फक्त 8 रुग्णांना अतिसंवेदनशील न्यूमोनिटस असल्यानं निधन झाल्याचं सांगितलं होतं. त्यापैकी फक्त 2 व्यक्तींना कबुतरांच्या प्रदूषणामुळे हा आजार झाला होता आणि हे प्रमाण अत्यंत तुरळ आहे.
तुरळक आहे. त्यामुळे पक्षीप्रेमी, पक्षी कल्याण गट आणि कबूतरखाना ट्रस्टनं न्यायालयाच्या आदेशाचा विरोध केलाय. न्यायालयाचा आदेश प्राण्यांवर क्रूरता प्रतिबंधक कायदा 1960चे उल्लंघन करतो. शिवाय कबुतरांना आहार देणं ही मुंबईतील जैन समुदायाची सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा आहे, जी करुणा आणि दान धर्म म्हणून केली जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात कबूतरखान्याचं हे प्रकरण धार्मिक वळण घेण्याची शक्यता आहे. आता 9 ऑगस्टच्या न्यायालयाच्या अंतिम निकालानंतरच या प्रकरणावर काही सांगितलं जाऊ शकतं. तोपर्यंत मात्र बीएमसी आपल्या निर्णयावर ठाम आहे. बाकी मुंबईतल्या या कबूतरखान्याच्या विषयाबद्दल आणि न्यायालयानं घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.